काही ताब्या वगैरे पुसायचे नाही ताविल जर सुस तावेल सुंदर भुजी असते दूध असते की तिथे आपण दुखलं तरी शक्य असते राहत म्हणून मग असे सुकू द्यायचं नंतर बाळाला जेवण भरायचं आणि सिर ते सहा महिन्याचं जर बाळ असलं त्याला आपण तनपान करत असलं तर चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तेव्हा बाळाने स्तपान करायचं दिवसातून पाच दहा वेळा बाळाले पण आणि वहा महिन्यापर्यंत अंगावरच दुधच पाजायचं वरच काही द्यायचं नाही आणि सहा महिन्याच्या वर जे बाळ लागले दोन वर्षापर्यंत आईला अंगावरच दुधही पाजायचं आहे बाळाला आणि पुरक आर पण द्यायचा आहे मग आर कसं द्यायचा आपल्या घरी जे शिजल तेच पाऊस झाला पण मौौ, ती दर खात बाळ तर मग त्याच्या नुसार थोडस काय खात असून ते कोण जात पण शिजलेलं मऊ मऊ चांगलं कुस्कुरून ते बाळाला खाऊ लागत आणि ना आहे त्याच्याबद्दल माहिती सांगा म्हणजे तुम्हाला माहिती देतील सर्व करायचा आहे प्रत्येक घर सर्वे कुटुंब सर्वेक्षण प्रत्येक घर तर आपलं स्वतःचं आपल्या कुटुंबाचं सगळ्यांचं आधार कार्ड राशन कार्ड आपल्या विशाशी नष्ट ठेवते आणि आम्ही मग आमचं आधार कार्ड नाही दिसत आमचा फोटो नाही दिसत असं नाही झालं पाहिजे आम्हालाही एक एक घंटा तिथं आमचं मोठते म्हणून सगळ्यांनी आपले आधार कार्ड आणि राशन कार्ड व्यवस्थित ठेवायचे आणि सगळ्याच सर्वेक्षण मग तुम्हाला असं वाटतं की पहिलं होतं लीवली झालं तर राहिलं तर आता हे सगळं अन्नही होणार आहे म्हणून आपल्या घराचं सर्वेक्षण सुटलं नाही पाहिजे म्हणून आपल्याला प्रत्येकाच्या घराचं हे सर्वेक्षण करत मोबाईल मोबाईल जर नसली तर समोर फॉर्म जात नाही जन्मतारीख जर बरोबर नसली तर समोर फार्म जात नाही जन्मतारीख सगळं सगळं व्यवस्थित पाहिजे तुमचा फॉर्म फार्म समोर जाते नाही तर मग कोणाचं आधार कार्ड नसते कोणाचं अपडेट नसते कोणाच्या जन्मतारीख नाही

पटोणी पण आम्ही कोणाच्या घर सोडत नाही घरातला यात लाभार्थी पडवणे झिरो पासून जेवढे आहे आपल्या घरात सदस्य तेवढ्या ते आपल्याला कोणाला येताना कोणाचं कार्ड आपलं व्यवस्थित वाटतं कोणाच्या कार्डाचे पानं गेली आहे कोणाच्या कार्डाचा काही इशू नाही असंच होत नाही कार्ड म्हणजे आपल्याला कार्ड आपल्याला किती मोठे लागते लोक नाही तुम्हाला कार्ड भेटले पानं गेले असे कार्ड लावतात म्हणून शेतात आपल्या शोध कानाचं आधार कार्ड सोबत पाहिजे आधार कार्ड आणल आज लसीकरण नाही भात आपल्याला आपलं आधार कार्ड लसीकरण कार्ड सोबतच मिळाला दिमागातच ठेवायचं आधार कार्ड आधार कार्ड